मॅट नको करू मला.
तुले मी फ्रीजचं सांगून आली.
तर तुमच्या घरीसुद्धा फ्रीज असेल तर फ्रीज फुटण्यापासून सावध राहा. त्याच्यामुळे ते समजाविण्यासाठी मी आईला थोडं समजून सांगत होती.
आजी
दूर गेली होती. गावाला गेली म्हणा.
माझा
शाळेत गेली.
म्हणा तुम्ही कधी येता?
भूल गेला.
म्हणा तुम्ही कधी येता?
जाय आजीजवळ फोन देऊन दे. थांबा देतो म्हणा.
थांबा देतो म्हणा मोबाईल. थांबा म्हणा देतो आजी.
चॉकलेट देता का म्हणा मग?
चबरे.
तर स्वराजच्या मामाचा आला होता कॉल. तर स्वराज मामाला खोटा सांगत होता की आजी घरी नाही, घरी नाही. आणि मग आईचा फोन आल्यानंतर स्वराज मामाला म्हणत होतो, तुम्ही मला एक चॉकलेट द्या, तेव्हाच मी तुमचा कॉल आईजवळ देतो. म्हणजे रिश्वत घेतो स्वराज बघा हां. आणि मला एक व्हिडिओ दिसला होता की भिंतीजवळ जर फ्रीज ठेवला तर फुटण्याची जास्तीत जास्त शक्यता असते, कारण की त्याचा जो गॅस वगैरे आहे तो बाहेर निघण्यास त्याला मदत नाही होत, हवा राहत नाही त्याच्यामुळे. आणि तेच मला आईला समजावून सांगायचं होतं की बाबा आम्ही तसंसुद्धा फ्रीजचा जास्त वापर करत नाही, कारण मला फ्रीजमध्ये ठेवलेलं अन्न पण नाही आवडत आणि मी फ्रीजमधलं ठेवलेलं अन्न खात पण नाही. त्याच्यामुळे मला फ्रीजचं खरंच काम नाही आहे.
झालं हे झालं की ते लय दूर करते फ्रीज ततून. आपल्या इकडे एका जण
वरती घेतो रे बा, मला गॅस भेव आहे. त्या दिवशी सिलेंडरवाला म्हणे अति ठेवता का म्हणे मावशी म्हणे सिलेंडर.
मी फ्रीजची गोष्ट करून आली, तू मशीनची गोष्ट करून आली काय?
नाही, वरती घेतो आता. हे
सगळंच वर नेतो मी, फ्रीज वर नेतो, मशीन वर नेतो, वर लय जागा आहे.
फ्रीज वरती नाही, मॅट नको करू मला.
तुले मी फ्रीजचं सांगून आली.
फ्रीजचं करतो मी. ए फुलं लागते तुम्हाला.
तर आईला असं वाटलं की मला फ्रीजवरच घेऊन जायचं आहे म्हणून मी सांगत आहे काय. तर मी आईला म्हटलं मला फ्रीज नको आहे, ते फ्रीज तुझ्याच कामाचं आहे, कारण आई दुकानामधलं सामान वगैरे सर्व त्याच्यातच ठेवते. फक्त मी आईला हे क्लिअर करून देत होती. हे बघा भीती एकदम भिंतीजवळ आहे फ्रीज, त्याच्यामुळे मी सांगत होते की बाबा हे बाहेर काढ. तर मग आई म्हणे फ्रीज फुटलं तर फुटू दे, तू तर वरच राहतं, मरणार तर मी मरणार. म्हणजे आपण एक समजायला सांगतो, ते आई ज्या असतात ना ह्या दोन बोलतात. त्याच्यामुळे मी तिला सांगितलं की एक तर घरात हॉलमध्ये ठेव किंवा मग इकडं ठेव, परंतु एक तर मग ह्या फ्रीजजवळ खिडकी करूया, म्हणजे जेणेकरून सफोकेशन होणार नाही आणि त्याच्यातला गॅस वगैरे व्यवस्थित बाहेर जाण्यासाठी त्याला जागा राहणार. आणि तुमच्या घरीसुद्धा फ्रीज वगैरे असेल तर खरंच तुम्ही काळजी घ्या, जेणेकरून अशा घटनांपासून आपण सतर्क राहू आणि सावध राहू. कारण एका पंजाबमध्ये फ्रीज फुटल्यामुळे त्या घरातली तब्बल 5 लोकांना जीवितहानी झालेली आहे. म्हणजे कोणाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, ते भरपूर नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे मला असं काळजी वाटत होती का. नंतर मग आई म्हणत होती की कारण वर जे पाणी चढते ना, तर माझी मशीनसुद्धा आईच्या किचनमध्येच आहे. तर आईने मला ते पण सांगितलं की मशीनसुद्धा या गॅसजवळून हटून टाक, कारण ही मशीनसुद्धा सिलेंडरजवळ धोकेदायक आहे.
180 रुपयाचं कट्टा आहे ना बा, कट्ट त्यानं सगळं फोडलं नाही काल.
हो, सगळं तोच करते, तोच करते सगळं.
काय? हे आणता बरोबर यानं पाडलं आहे बा, सारे टिचोले यानं तोच हे बा.
म्हणजे काय नाचला काय तू त्याच्यावर?
किती नाजूक आहे ते, फुटू द्यायला लागतात का ते? 10 रुपये ते भेटतात एवढ्या मोठ्या कट्ट्यावर. हो रे, तू दुकानात नको येत जाऊ तिकडे. अगं.
तर प्रेमाने सांगितलं तर कोणी काही पण ऐकून घेत असते. तर आता बघते मी, मला घराचं काम आता पुन्हा पुन्हा थोडंसं करावं लागते. म्हणजे खालची जी मशीन आहे मला ते वर शिफ्ट करावं लागते. आणि त्याच्यानंतर थोडंसं पाईपाचं काम वगैरे आहे, जेणेकरून माझा भाऊ जेव्हा खाली वगैरे राहायला येणार तर त्यालासुद्धा हे असलं पाहिजे. तर म्हणून मला थोडंसं आता घराचं काम वगैरे करून घ्यायचं आहे. आणि फ्रीज तर मला नको आहे, परंतु आईला असं वाटत होतं की मी फ्रीजसुद्धा वर घेऊन जाते की काय. तर हा आमचा चोर बघा, चॉकलेट चोरून घेऊन जात आहे.
कोण गंमत करून आली? तो तर म्हणते गंमत करून आली म्हणते, पैसे घेत नाही म्हणते आजी. हा बरं, ते फ्रीज सरकवा लागते, लोकांचे फ्रीज फुटून आले म्हटलं.
अहो, हाव ना वा.
तर आईला थोडंसं बोललं की आई खूप चिडचिड करते. तर असं आहे, तुम्ही सांगा तू माझं काय चुकलं बाबा. तर आई कुठेही जात नसते, आई शेतात जात असते. आज आई घरी होती म्हणून थोडंसं मी बोलणं आणि तुमच्यासाठी ब्लॉग घेऊन आलेली आहे. आवडल्यास लाईक करा. Bye bye.